तर मित्रांनो नदी दिलो आणि मासे तर काय म्हणजे जाळा काढून ठेवला. वाटतं बघ वरती कसा. नमस्कार मंडळी, मी समीर, Sam's vlog हे अस्सल मालवणी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. मित्रांनो सकाळचे सात वाजलेत आणि मी इले आमच्या बाजूची जी नदी असा ना तेरेखोल नदी थंयसर इले सकाळी सात वाजता. तर कशा गेले तर तुमका सांगतोय. आणि पहिल्यांदा वरतून तो पडतो तो टपा टपा आवाज बघा. हां, सात वाजले आहेत आणि नदी ही बघा बाजूका धुके आत त्यामुळे तुमका दिसायचे नाही, तुमका दाखवायचं. तर बाजूच्या वाटेतला माझा मित्रांना साहिल म्हणाल, हा तो येता होडी घेऊन आणि आम्ही जातो मासे धरूक वरच्या साईडीक. तर बघा मासे मिळाले तर तुमका नक्कीच दाखवतोय आणि तोपर्यंत तुम्ही ना माझ्याबरोबर ना एन्जॉय करून घ्या होडी तो प्रवास कसो ना नदीतलो तो. तर चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ बघल्यानंतर मला कमेंट करून सांगा आणि तुमका काय बघूचं आता. चला थोड्याच वेळात येतो होतो मी, खाली उतरतोय बघतोय काय आता. धुके तर भरपूर पडलेला असा. बघा इलो आम्ही यासाठी जातलो वरच्या साईडीक हायला येतलो होडी.
समीर आणि
पोचलो अड्ड्यार आपल्या. साहिल जातलो अशी होडी घेऊन.
हो जातात मरे.
सकाळी धुक्या भरपूर होता ना, थंयसर आता मी उतारतलो.
हो येतोय मी जातलो.
पोचलो आम्ही.
हॅलो.
मित्रांनो नदी दिलो आणि मासे तर काय म्हणजे जाळा काढून ठेवला त्यांनी, रात्री गेलेले त्याच्यामुळे. सो आता रॉड असा आमच्याकडे, रॉड मारलो चार पाचदा. तुमका मगरी दाखवते, मगरी मगरी दिसतले दिसतले ना रे एक तरी मगरी दिसतले तर मगरी दाखवते तुमका.
हो.
धुक्या क्लिअर झाला आता सगळा. आणि किंगफिशर बघा उडलो नाही, मगर नाही ती लाकूडात. हयसर ना एक ह्या ओला बघा घुबड बघलं हे प्रवीण सांगत आहे तुला घुबडच मग घुबड आहे बघा.
तब विचार का माडा.
तर तो हे जो एरिया आहे ना बघा, हयसर जवळजवळ सात ते आठ मगरी असतात ह्या एरियात. बघूया आता दिसतात काय, एक तरी दिसतली.
त्यासाठी असा हो हे का असं वाटतं म्हाका.
असा ती उठलेली कशी.
होय होय होय
अरे
बगळो बघ तू हय कसलो ह्यो. हे बघा हालचाल झाली ना आता असं टाकले. ही किती आती बघ
ती हवला नाही ना,
हलतली मोठी आहे ना
पाहिलं ना.
ना
काय बा तुझी ती
अच्छा
मारा
केदी आती बघ.
महाराष्ट्र
त्या ब्रिज आहे बघा, ब्रिज पर्यंत येलो आणि यासाठी गेलं ते बांधले. हे बघा सगळी वटवाघळं किती होत बघ. ऐला अबू पाठीमागे बघ. अरे बापरे कितकी होती बघा. त्याच्यावर जाऊन बसतात वाटतं ती
राव राव ती आता मजा बघ.
सगळी वटवाघळं होती.
ते माझे भाऊ पण अजून
थ्रिलिंग रे, कसली उडतात वरती. अरे बापरे कितकी वटवाघळं होती बघा. हातात अरे
ठीक आहे.
अरे बापरे काय सीन रे. अरे बाप कितकी वटवाघळं होती बघा आता. हैसर झाड आहे त्याचा, हैसर थंय बसलेले असतात सगळे. अरे खूप मोठी होत रे. हे काय हो, हे हॉरर.
माझं
काय आता बघा
त्याच्या झाडावर बसलेली आहे
वाटतं बघ वरती कसा. हो
पाणी.
असं वाटतं वरती या पा पालो बिलो उडता असा वाऱ्यान.
हा, हे बघा ह्या झाडावर होत. सगळी झाडावर बसली आहेत. नको, सगळी या झाडावर होत. खतरनाक रे. मार टाकले तोच मारू का येऊन. हं? उलटी टाकले ती बघ. खय रे? खय? हम्म.
माका मरे
हम्म. पाण्यात उतरलो खालते, पाणी जरा कमी हा, त्यामुळे होडी ढकलली. वेगळं एक्सपिरियन्स. हो. परत एकदा होडी पाणी कमी हा, त्यामुळे ढकलूया आमका. ढकल तरी स्लो हवं. जाताना त्या बाजून जाऊ म्हटलं असं वाटतं ना. एक मिनिट. रात्रीचे मासे भरपूर भेटले असं.
हा बघा दोन्ही साईडीक गॅप आणि मध्ये ह्या गॅप म्हणजे जो रस्तो असता तसो रस्तो आहे ॲमेझॉन कसा. ब्युटिफुल व्ह्यू सकाळी सकाळी. कोण रे ह्या झाड बघा पूर्ण वेली इलेत तेका. झाड एकदम डेंजर झाड वाटतं, खूप मोठा झाड आता. साप बीप भरपूर असतले ना,
हम्म.
मोठे मोठे साप,
मगरी असतात मोठे.
मगरी साप. मगर तर दिसांक नाही काय, दिसले पण लांब होती. आणि सर ह्या बघा चटई बघ खंय येवन लागली. पाणी कितके हायट इल्ला तर बघा, जेव्हा पावसात पाणी भरता तेव्हा. हम्म. भारी जा रे ह्या वाटेन खंय रे आतमध्ये जंगल कसा.
डुकर येतात रातचे.
तर मित्रांनो ही जी जागा आहे ना या जागेक राय म्हणतो, राय रायत म्हणतो रायत. आणि एक झाड वरती ना तर देवाचं झाड असं, आणि असं जर केलं ना तर रवळनाथाचं मंदिर आहे, त्या खाली ही राय असं. फिशिंग करूक नाही चुकान कोणतरी येत असतले, कारण वाटच नाही जास्त योगेश्वर जास्त, जेका माहिती आहे तो येऊ शकता. ती आणि ह्या जागेवर मासे भरपूर लागतात. सायलंट आहे एकदम, पक्ष्यांचा आवाज आणि काय नाही.
परत वटवागळा येईल बघा. जाता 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 आता परत पोचलो आम्ही, रिटर्न जातो पुलाकडे. काय जाऊ परत मगरींच्या अड्ड्यावर इलो आपण. मगर आवाज ऐकून पळाले. असे असे मध्ये असतले. हा बघा डेंजर वाटतं एकदम. हा बघा बगळो बघा, वेगळोच बगळो हा, सहसा नाही दिसणार. हो मोठो हा खूप फुडलो.
मस्त वाटलं.
हम्म ते साहिल गेलो, चला जाऊया आम्ही. तर मंडळी बघायला असला तुम्ही मासे तर कधी सांग नाही, मगरी लांब दिसले. तर एवढी मी हैसरत एंड करतोय. आवडलं तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. Bye bye.